घेतली होती, त्या बैठकीमध्ये कोणते प्रमुख मुद्दे मांडलेत आणि त्याची पुढे अंमलबजावणी कशी होणार आहे?
मस्साजोगचे Sarpanch Santosh Deshmukh यांची हत्या होऊन आज जवळपास अडुसष्ट दिवस झालेत. या अडुसष्ट दिवसामध्ये अजून बी ह्याच्या घटनेमधला जो आरोपी आहे कृष्णा आंधळे तो अटक झालेला नाही किंवा घटना घडल्यापासून गावकऱ्यामार्फत ज्या काही प्रशासनाला मागण्या केल्या होत्या त्याच्यामधल्या काही मागण्या अद्यापपर्यंत पूर्ण झालेल्या नाहीत. मग त्या मागण्या का पूर्ण होत नाहीत, कृष्णा आंधळे का अटक होत नाही आणि या प्रकरणामध्ये गावकऱ्यामार्फत पुढली दिशा काय असायला पाहिजे किंवा न्यूजपेपरमध्ये किंवा सुरेश अण्णा राजा धनंजय मुंडेंना भेटले, पुन्हा क्षीरसागर आमदार हे अजितदादांना भेटले, या गोष्टीसुद्धा जनतेच्या मनामध्ये एक संभ्रम होता की गावकऱ्याची ह्याबद्दल काय भूमिका आहे, ती भूमिका स्पष्ट करण्यासाठी आम्ही आज सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी बैठक घेतली आणि आमची जी पुढली दिशा आहे या प्रकरणामधली ती आम्ही आज ठरवली. याच्यामधली आमच्या प्रशासनाला प्रमुख मागण्या अशा आहेत ज्या पहिल्यापासून आमची होती. पहिली मागणी की या प्रकरणाचे ज्या कर्मचाऱ्यामध्ये हे प्रकरण घडलं ते त्या केज पोलीस स्टेशनचे पी आय महाजन साहेब असतील किंवा तिथले P S I Rajesh Patil असतील, यांना आम्ही पहिल्या दिवशीपासून यांना बडतर्फ करून यांना सहआरोपी करा म्हणत होतो, ते अद्याप झालं नाही. या प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम साहेबांची नेमणूक करा म्हणत होतो, ती अद्यापर्यंत झाली नाही. सदरील प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा आम्ही म्हणलो होतो, ते आज अद्यापर्यंत झालं नाही. किंवा अजून दुसऱ्या ज्या मागण्या आहेत किंवा या प्रकरणामध्ये बरेच असे लोक आहेत की ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आरोपींना सहकार्य केलं, त्या लोकांचे सी डी आर तपासले गेलेत, पण ते लोक अजून बी आहेत आरोपी झाले नाहीत. मग हे लोक का आरोपी होत नाहीत, ही एक आमची या ठिकाणी मागणी. वाशी पोलीस स्टेशनचे पी आय जे आहेत ज्यांनी त्या दिवशी आरोपींना पळून लावण्यासाठी मदत केली त्यांचे सी सी डी आर तपासण्यात आले, त्यांना चौकशीला बोलले, मग ते अद्यापर्यंत आरोपी का झालेले नाहीत. नंतर बाकीच्या ह्या ज्या मागण्या आहेत या मागण्या आम्ही उद्या प्रशासनाला आमच्या गावकऱ्यातर्फे सादर करणार आहेत आणि यानंतर आम्ही पंचवीस तारखेपर्यंत प्रशासनाला वेळ दिला आहे. प्रश पंचवीस तारखेपर्यंत प्रशासनानं जर यावर ठोस ठोस भूमिका नाही घेतली तर पंचवीस तारखेला आम्ही सर्व गावकरी या ठिकाणी याच ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करणार आहेत आणि या आंदोलनाला सर्वस्वी हे प्रशासन जबाबदार असेल.
तुमचं नाव सांगा.
काय आज नेमका बैठकीत ठरलं, कशा पद्धतीने पुढे त्याची भूमिका असेल?
आज आमच्या या बैठकीत असं ठरलं की आवादा कंपनी ज्यांच्यामुळे Santosh Deshmukh यांचा खून झाला त्यांना खंडणी मागायला आलेले होते त्या ठिकाणी, त्या आवादा कंपनीनं जी केस दा दाखल केली आहे, नुसती केस दाखल करूनच त्यांना चालणार नाही, तर या प्रकरणात त्यांना प्रत्यक्ष आम्ही त्यांची भेटून विनंती करून या प्रकरणात त्यांना प्रत्यक्ष इन्व्हॉल्व व्हावं हे आम्हाला त्यांना सांगणार आहे.
या अगोदर ती कंपनी काही बोलली का, तुमच्या गावकऱ्यांची भेट घेतली का आणि या लढ्यामध्ये ती सोबत आहे असं वाटतंय का?
या लढ्यात त्यांना प्रत्यक्ष आजपर्यंत आलेले नाहीत, त्यांना त्यांच्या प्रोसेसप्रमाणे त्यांना फक्त केस दाखल केलेली आहे आणि त्याच्यासाठीच आज जी आमच्या ही जी इथं बैठक झाली त्या बैठकीत तोच विषय झालेला आहे. आवादा कंपनीला आम्ही प्रत्यक्ष भेटून तिथलचे जे मॅनेजर आहेत त्यांना आम्ही विनंती करणार आहेत की या प्रकरणात तुम्हाला प्रत्यक्ष स्वतः आमच्याबरोबर इन्व्हॉल्व होऊन सहभागी राहावं लागेल.
अ, अ, ऐकल्या लोकांचं काय म्हणणं होतं आणि यापुढे त्याची काय दिशा ठरली तुम्ही?
या संदर्भात Santosh Deshmukh हत्या नऊ डिसेंबरला झालेली. नऊ डिसेंबरपासून आजपर्यंत प्रशासनाला जवळपास अडुसष्ट दिवस पूर्ण झालेले आहेत तपासाच्या संदर्भातले. तपास हा फक्त आणि फक्त म्हणजे जे अटक केलेले आरोपी ह्यांच्याच भोवताली फिरतो, पण याच्या व्यतिरिक्त जे बाकीचे जे सह आरोपी किंवा कृष्णा आंधळे ही जे आरोपी इथं यांच्या बाबतीत कसल्या प्रकारची चौकशी होत नाही. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा दुसरा सांगायचा म्हणजे राजेश पाटील आणि प्रशांत महाजन सगळ्यात खरे आरोपी हेच दोन आहेत, यांच्यामुळंच हा प्रकार घडलेला आहे. यांना गावातले जे समजा संतोष देशमुखचं अपहरण झाल्याच्यानंतर त्याला जे हुडकण्यासाठी जे गावातले आमचे जे मुलं गेलेले होते त्यांना मिसगाईड करून ज्या ठिकाणी ज्या संतोष देशमुखला नेलं त्याच्या विरुद्ध बाजू त्यांना दाखवली, त्या ठिकाणी गेले. राजेश पाटील या सगळ्या आरोपीच्या संपर्कात होते. राजेश पाटीलला संतोष देशमुखला कुठं नेलं, कुठं मारहाण करायला लागलेत, काय काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी माहिती होत्या. परंतु जाणीवपूर्वक राजेश पाटील यांनी या गोष्टी सांगितलेल्या नाहीत. आमची पहिल्यापासूनची मागणी यांना बडतर्फ करून ह्यांना आरोपी करा, सह आरोपी नाही, ह्यांना मुख्य आरोपी करा, हा आमचा मागणी. पण अद्यापही ते झालेले नाही. आणि ह्या जर समजा या ठ प्रकरणात जर प्रशासन जर टाळाटाळचा प्रयत्न करत असेल तर आम्हाला आमच्या पद्धतीनं आंदोलन करावं लागेल. त्याच्यातला आमचा सुरुवात अन्नत्याग आंदोलनापासून होईल, त्याच्या पुढचे जे आंदोलन होतील ते त्याच्यापेक्षा तीव्र होतील. आणि महत्त्वाचा मुद्दा या प्रकरणात आम्हाला मनोजदादा जरांगे जे आहेत त्यांचा पहिल्या दिवसापासून आम्हाला पाठिंबा आहे. वेळोवेळी तेच आम्हाला या संदर्भात सगळ्यात मोठं सहकार्य करतात. त्याच्याबरोबर तुमची मीडियाची जी टीम आहे, सगळ्यात अगोदर मी सगळ्या मीडियाचे आभार मानतो की जे आमचं जे आज प्रकरण आहे त्या प्रकरणात बरेचसे मीडियानं ह्याच्यातले सी सी टी व्ही स्वतः त्या स्पॉटला जाऊ जाऊ त्यांना माहिती घेतली, ती माहिती पोलीसपर्यंत पोहोचली, त्याच्यानंतर पोलीस जागे झाले. तर म्हणजे महत्त्वाचा मुद्दा, जाणीवपूर्वक पोलीस या प्रकरणात टाळाटाळ करत आहेत. याच्यासाठी C I D S I T यांनी जी हे बाकीचे राहिलेले जे आरोपित सह आरोपित यांना तात्काळ या प्रकरणात घेऊन ह्यांना आरोपी करण्यात यावे, ही आमची मागणी आहे.
मात्र मात्र ज्या खंडणी प्रकरणातून ही
आंदोलन होणार आहे. अ, कोण कोण उपस्थित असणार आहे या आंदोलनाला? कोणाला तुम्ही बोलवणार आहात का काय?
नाही, सध्या तर जे गावकरी आहेत आणि जे गावकरी भूमिका घेत आहेत, तुम्ही बघितलं आता की मी थोडं हॉस्पिटलला होतो तोपर्यंत गावकरी आणि तुम्ही संवाद साधत होतात. गावकऱ्यांच्या जे काही भूमिका आहेत त्याच्या पुढं मी कधी जाणार नाही. जे गावकरी विचारपूर्वक जे आंदोलनाची दिशा असेल, तपासाचे आढावा असेल, या संदर्भात बोलतात. मी फक्त त्यांना ज्या काही गोष्टी म्हणजे मला ज्या काही गोपनीय माहिती म्हणजे ज्या काही मला गोष्टी माहीत होत्या, जे त्यांना माहीत नव्हत्या, मी त्यांना सांगायचा प्रयत्न केला. कारण का तपास यंत्रणा चालू आहे, काही कामं एकदम चांगल्या पद्धतीने चालू आहेत, ते पण मला त्यांना प्रामुख्यानं सांगणं गरजेचं आहे. किंवा एखादा गैरसमज असेल कुणाचा तर त्याच्यात गैरसमज न राहता त्याच्यातून आपल्याला कळलं पाहिजे की आपली काय दिशा आहे, आपला कसा तपास चालू आहे. तर तुम्हाला पण सगळ्यांना सांगतो, ज्या काही यंत्रणा आहेत त्यांच्याकडे तपास अजून पण सांगतो, तपास चांगल्या पद्धतीनं चालू आहे. आपलं अडकलं आहे कुठं गावाचं आणि कुटुंबियाचं, कुटुंबीय म्हणजेच गाव आहे, गाव म्हणजेच कुटुंबीय आहे. जे पहिल्या आठ दिवसामध्ये जे प्रॉपर घडायला पाहिजे होतं आणि जे पुढं सी I डीला एस I टीला ज्या काही तपास यंत्रणेमध्ये सोप्या गोष्टी गेल्या असत्या त्या कुठल्याही गोष्टी झाल्या नाही पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी मी प्रामुख्यानं सगळ्या पॉईंट नोट करून घेतलेल्या आहेत. ते मुद्दे तुम्हाला उद्या ज्यावेळेस सुप्रियाताई येतील, येऊन इथं सांत्वनपर भेट घेऊन जातील, त्याच्यानंतर मी तुम्हाला प्रसारमाध्यमांना देतो. एकदम धक्कादायक आहेत त्या, कारण असं झालं तर ही जी आलेली परिस्थिती आहे ती कधीच बदलणार नाही. कारण का मधी आता कालपासून थोडं वाईट वाटायले की काही राजकीय लोकांचे नावं गावकऱ्यांच्या हात तोंडात यायलेत, मला पण वाटायलेत. पण आमचा उद्देश राजकीय कुठलाच नाही, आम्हाला फक्त न्याय पाहिजे. पण ज्या काही गोष्टी आता दोन दिवसात तुम्ही बघितल्या त्यावर मला एक एका मिनिटात मी तुम्हाला सांगतो की त्या लोकांनी हे सगळं कसं माजवलेलं आहे खाली ग्राउंड, थोडं जरी लक्ष दिलं असतं तरी ह्या गोष्टी घडल्या नसत्या. जर फरार दोन दोन वर्षापासूनचे आरोपी जर पोलिसांच्या पाठीमागं बसून चहा पाण्याला जाते, एखाद्या ऑफिसमध्ये बसते, तर तुम्ही सांगा ना, तुम्ही चौथा स्तंभ आहेत, तर तुम्ही सांगा हे कसं सुधारणार आहे, प्र परिस्थिती पुढं कशी चांगली येणार आहे म्हणजे. आणि अशा असंख्य गोष्टी आहेत. आज हे गावाचा एकोपा आहे, एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून गावचा प्रमुख आहे म्हणून हा सगळ्या गावाने समाजाने सगळ्यांनी लढा उभा केला. आदरणीय मनोजदादा आले, तिथं बसले, एफ आय आर करून घेतला, म्हणून आपण कुठं आज सत्तर दिवस झाले तरी ह्या भूमिकेत आहेत. नाही तर परिस्थिती अशी आहे, सगळे खोटे गुन्हे आहेत. जे लोक ह्यांच्या हे जे आरोपी आहेत हेच आरोपी भांडण करायचे, अपहरण करायचे, खंडाण्या मागायचे आणि जे कोणी अडसर येईन त्याला अपहरण करून मारायचे, हाफ मर्डर करायचे, त्याची केस देखील कुठं झालेली नाही. असे भरपूर गोष्टी घडलेल्या आहेत. तर या बैठकीच्या माध्यमातून जे गावकऱ्यांना आपल्या आपल्याला समोर सांगितलं की दिशा काय काय असतील, तर मी प्रामुख्यानं सगळ्या गावकऱ्यांना एकच उपदेश केला, हे सगळं करताना कुठंही जी कायदा सुव्यवस्था आहे त्याला कुठं हात नाही लागला पाहिजे, त्यांना आपण सहकार्य केलं पाहिजे आणि ह्याच्यातनं चुकीचा मेसेज कुठला गेला नाही पाहिजे आणि आपला जो फोकस आहे तो न्याय न्याय हा कुठेही हटला नाही पाहिजे, आरोपीला फाशी झाली पाहिजे. आणि आरोपीला फाशी झाल्याशिवाय आज गावकऱ्यांनी सांगितलं की कुणीही थोडंही मागं सरकणार नाही आणि ती भूमिका आमची कायम राहणार आहे.
Okay, thank you.